नमस्कार मी पंजाब डक हवामान अब्डासा मुकॉम पोस्ट गोविधामगाव तालुका शहर जिल्ह्यापर्यंत आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये खास करून हा अंदाज फक्त पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भ म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा मार्चपर्यंत तुमचं गहू हरबारा आणि कांदा असेल तर कांदा देखील काढून घ्या ज्यांची हळद वाळू घातली असेल तर तुम्ही काय करा अठरा तारखेच्या आत तुम्ही तुमची हळद पूर्व इदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी झाकून ठेवायची तयारी ठेवायची किंवा काढून व्यवस्थित ठेवा कारण की अठरा नंतर एकोणीस मार्च दरम्यान पूर्व इदर्भन पश्चिम विदर्भामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात हा पाऊस सगळीकडे नाही पण हे फक्त पूर्वकल्पना म्हणून देण्यात येत आहे फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी अंदाज येत आहे तर हा नेमका पाऊस कुठं पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो अठरा एकोणीस मार्च नंतर राज्यामध्ये अवकाळी येणाऱ्या अठरा मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी हळद हळद कांदा गहू हरभरा असेल तर झाकून ठेवायची किंवा घरून करून घरी घेऊन या नसता ज्यांची ज्वारी काढणं चालू असेल त्यांनी कडवा देखील आपण आपली वळी लावून ठेवा कारण की एकोणीस मार्चनंतर राज्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळीचं आहे तुम्हाला सांगतो नागपूर नागपूर वर्धा भंडारा चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ नांदेड हिंगोली वाशिम कारंजा अकोला अमरावती अमरावती चांदूरबाजार अकोटपर्यंत आणि बुलढाणा जिल्ह्यापर्यंत हे अवकाळीचं संकट आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात सर्व शेतकऱ्याला म्हणजे इतर परिस्थिती विकली तर पूर्वी दर्भ आणि पश्चिमेदर्भातच हे अवकाळी येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्वकल्पना म्हणून देत आहे पण त्याच्यानंतर मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र या भागात देखील अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा फक्त पाऊस पूर्व विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा कारण की पूर्वी दर्भा आणि पश्चिम विदर्भामध्ये हरभर कांदा गहू हळद हे काढणी चालू आहे म्हणून खास करून त्यांच्यासाठी पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे तर फक्त अठरा तारखेच्या तुम्ही तुमचा कांदा हळद गहू काढून घरी आणून व्यवस्थित ठेवावे हो कारण की आपल्याला त्यानंतर अवकाळीचं संकट येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा